मित्रांनो, साठ नंतर शारीरिक संबंध ठेवणं कठीण होतंय का? ताठरता कमी होते, स्टॅमिना टिकत नाही आणि मनात सतत भीती, मी पूर्वीसारखा नाही राहिलो अशी. पण एक गोष्ट समजून घ्या, वय वाढलं म्हणजे शक्ती संपली असं अजिबात नाही. शरीरात काय बदल होतात, रक्तप्रवाह का कमी होतो आणि शारीरिक संबंध नीट का होत नाहीत, हे सर्व वैज्ञानिक कारणावर आधारित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. एक, साठ नंतर शारीरिक संबंधात सर्वात जास्त कोणत्या समस्या येतात? दोन, ताठरता आणि स्टॅमिना नैसर्गिकरित्या परत कसा वाढवायचा? तीन, शरीर कोणते संकेत देतं आणि ते ओळखायचे कसे? चार, संबंध सुरक्षित, आरामशीर आणि समाधानकारक ठेवण्यासाठी डॉक्टरांच्या टिप्स. ही माहिती साठ नंतर प्रत्येक पुरुषाला आणि त्यांच्या जोडीदारालाही माहीत असली पाहिजे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक पॉइंट महत्त्वाचा आहे. मित्रांनो, वय साठ नंतर अनेक पुरुषांना एकच प्रश्न त्रास देतो, आपली ताठरता आधीसारखी मजबूत का राहत नाही? शरीराला काय होतं? अचानक आत्मविश्वास का ढासळतो? आणि ह्या समस्येवर खरंच काही उपाय आहे का? तर आज आपण अगदी डॉक्टरांसारख्या सोप्या भाषेत हे सर्व समजून घेणार आहोत. सत्य एवढंच आहे की वय वाढलं की शरीरातील रक्तवाहिन्या जसजशा कमजोर होतात तसतशी ताठरता आपोआप कमी होते. ताठरता ही फक्त पुरुषत्वाची गोष्ट नाही, ती शरीरातील रक्तप्रवाह किती चांगला आहे याचं सर्वात स्पष्ट चिन्ह आहे. जेव्हा शरीरातील मोठ्या रक्तवाहिन्यांमध्ये कडकपणा येतो, त्याची पहिली खूण लिंगावर दिसून येते. म्हणून ताठरता कमी होणं म्हणजे शरीर तुमच्याशी बोलतंय, अहो, रक्तप्रवाह कमी झालाय, थोडं लक्ष द्या. हा इशारा आहे, शिक्षा नाही. अनेक पुरुष हे समजून न घेता स्वतःला दोष देतात, मन खट्टू करतात, पत्नीपासून दूर होतात आणि नातंही हळूहळू कोसळू लागतं. पण या तुमची चूक शून्य टक्के आहे. हे शरीराचं विज्ञान आहे. वय साठ नंतर शरीर हॉर्मोन्स कमी करतं, रक्तवाहिन्या घट्ट होतात, जमा झालेला चरबी मिश्रित कचरा रक्तप्रवाह कमी करतो आणि त्यामुळे ताठरता नीट टिकत नाही. पण चांगली गोष्ट अशी की हे सर्व परत ठीक होऊ शकतं. शरीराच्या रक्तवाहिन्या परत मोकळ्या होऊ शकतात, रक्तप्रवाह वाढू शकतो, ताठरता परत सुधारू शकते. फक्त दोन सवयी दररोज अंगीकारल्या तर. आता या मुख्य दोन गोष्टींबद्दल बोलू. पहिली गोष्ट, नियमित खोल श्वासाचा व्यायाम. हा व्यायाम ताठरतेशी कसा जोडलेला आहे हा प्रश्न अनेकांना पडतो. खोल श्वास घेतल्यावर शरीरात जास्त प्रमाणात प्राणवायू जातो आणि रक्तवाहिन्या नैसर्गिकरित्या सैल होतात. रक्ताचे प्रमाण वाढते, हृदयाचा ठोका शांत होतो आणि संपूर्ण शरीरात ऊब वाढते. यामुळे लिंगाकडे जाणारा रक्तप्रवाह अधिक उघडतो, ताठरता वाढते आणि ती जास्त काळ टिकते. खास करून साठ नंतर ज्यांची ताठरता अर्ध्यातच कमी होते त्यांना खोल श्वास हा उपाय चमत्कारिक पद्धतीने काम करतो. दिवसातून दोनदा फक्त तीन मिनिटं, एवढंच. दुसरी गोष्ट, सकाळी उठल्यावर पाच मिनिटांचा रक्तप्रवाह वाढवणारा हलका व्यायाम. यात कोणताही कठीण व्यायाम करायची गरज नाही.
फक्त दोन मिनिटं पाय हलवणे, दोन मिनिटं कमरेला गोल फिरवणे आणि एक मिनिटं हात वर करून लांब उभे राहणे. एवढ्या छोट्या व्यायामात तुमच्या मोठ्या रक्तवाहिन्या उघडतात, कंबर आणि पायांमध्ये रक्तप्रवाह वाढतो आणि याचा थेट परिणाम ताठरतेवर दिसू लागतो. साठ नंतरच्या समस्यांमध्ये मुख्य कारण असतं, रक्त खाली अडकतं पण वर जात नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सकाळी शरीराला हलकं हलवता, तेव्हा हे रक्त परत संपूर्ण शरीरात फिरायला लागतं आणि जेव्हा रक्तप्रवाह चांगला असतो, तेव्हा ताठरता हातोडासारखी मजबूत होते. ही दोन गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहे की डॉक्टरसुद्धा रुग्णांना सर्वप्रथम याच सुचवतात, कारण औषधं तात्पुरता आराम देतात, पण रक्तप्रवाह आणि श्वास सुधारले की ताठरता कायमस्वरूपी सुधारते. साठ ते ऐंशी वयाच्या हजारो लोकांनी हे दोन उपाय करून ताठरता परत मिळवली आहे आणि हे उपाय इतके सोपे आहे की घरच्या घर करता येतात. अनेक पुरुष सांगतात की त्यांना पंधरा दिवसातच फरक जाणवू लागतो. शरीर अधिक गरम, रक्तप्रवाह अधिक मोकळा आणि मन शांत. जेव्हा मन शांत आणि शरीराला ऊब असते, तेव्हा ताठरता मजबूत होणं हा नैसर्गिक परिणाम असतो. शेवटी हे लक्षात ठेवा, वय साठ नंतर ताठरता कमी होणे ही कोणतीही लाजेची गोष्ट नाही. हा शरीराचा नैसर्गिक बदल आहे, पण हा बदल सुधारू शकतो. तुमच्यात अजूनही पूर्ण ताकद आहे. शरीर अजूनही ऐकायला तयार आहे. फक्त तुम्ही या दोन गोष्टी दररोज करा. खोल श्वास आणि पाच मिनिटांचा रक्तप्रवाह वाढवणारा व्यायाम. या दोन गोष्टी तुमच्या रक्तवाहिन्यांना नवजीवन देतात. जितकं रक्त तुमच्या शरीरात योग्य वेळी फिरतं, तितकी ताठरता मजबूत होते आणि रात्रभर टिकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःला परत आत्मविश्वास देऊ शकता, पत्नीशी नातं परत जवळ आणू शकता. वय साठ, सत्तर, ऐंशी काहीही असो, रक्तप्रवाह सुधारला की ताठरता परत येते आणि जीवनात पुन्हा तेज येतं. म्हणून उद्यापासून नव्हे तर आजपासून हे दोन गोष्टी सुरू करा. ताठरता परत येणारच, फक्त शरीराला संधी द्या. मित्रांनो, आता आपण अशा भागाकडे येत आहोत जो साठ वर्षांनंतरच्या प्रत्येक दाम्पत्याच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचा आहे. ताठरता वाढवणे एक गोष्ट आहे, पण त्या ताठरतेचा वापर कसा करायचा, संबंध कसे बांधायचे आणि शरीराला न दुखवता किती वेळा ठेवायचे हे समजून घेतलं नाही तर संपूर्ण प्रयत्न अर्धवट राहतात. अनेक पुरुष चुकीच्या पद्धतीने संबंध ठेवून नंतर थकवा, गुडघेदुखी, पोटात गोळे येणे, कंबरदुखी, श्वास वाढणे किंवा अर्ध्यातच ताठरता कमी होणे असे त्रास अनुभवतात. पण डॉक्टर सांगतात की योग्य पद्धत वापरल्यास साठ नंतरचे संबंध तरुण वयापेक्षा अधिक शांत, स्थिर आणि समाधानकारक होऊ शकतात. चला, आता अगदी सरळ भाषेत हे समजून घेऊ. शारीरिक संबंध हा फक्त एक कृती नसतो. हा शरीरातील रक्तप्रवाह, श्वासाची लय, स्नायूंची सैलता आणि मनाची शांतता ह्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असतो. म्हणून पहिला नियम असा आहे की साठ नंतर कोणतीही घाई करू नका. वय वीस तीसमध्ये घाई झाली तरी शरीर ते सांभाळू शकतं, पण या वयात घाई म्हणजे शरीराला ताण देणं. संबंध बांधताना शरीराला ऊब येणं, मन शांत होणं आणि रक्तप्रवाह मोकळा होणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी पहिली पायरी म्हणजे पूर्वतयारी. पाच ते सात मिनिटाची शांत, आरामदायी पूर्वतयारी केल्यास ताठरता अधिक मजबूत होते. पूर्वतयारी म्हणजे दोघांच्या शरीराला निवांत वाटेल असं वातावरण तयार करणं. अति उजेड नको, अति थंड हवा नको, भूक किंवा थकवा नको. शरीर जर आधीच थकलं असेल तर ताठरता टिकत नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे श्वासाची लय. अनेक पुरुष करताना श्वास थांबवतात किंवा खूप वेगाने श्वास घेतात. हे चूक आहे. श्वास जितका स्थिर तितकी ताठरता जास्त काळ टिकते आणि शरीर दमणं टाळतं. म्हणून करताना हळू खोल श्वास घेण्याची सवय लावा. आता येऊया मुख्य विषयाकडे, संबंध कसे बांधायचे. वय साठ नंतर तरुण वयातील वेगवान पद्धती टाळल्या पाहिजेत. शरीराला त्याची मर्यादा असते. जोरदार हालचालींमुळे कंबर, गुडघे आणि पाठीवर ताण येतो. शरीर जास्त ताण घेतलं की रक्तप्रवाह मुख्य भागातून बाहेर वळतो आणि ताठरता अर्ध्यातच कमी होण्याची शक्यता वाढते. म्हणून हळू, स्थिर लयीत हालचाली सगळ्यात सुरक्षित आणि प्रभावी पद्धत आहे. हे डॉक्टर स्वतः सुचवतात, कारण यामध्ये रक्तप्रवाह सातत्याने स्थिर राहतो आणि हृदयावर ताणही वाढत नाही. संबंधाच्या वेळी तीन गोष्टी लक्षात ठेवा. एक, शरीरात अनाठाई ताण ठेवू नका. दोन, हालचाली अचानक वेगवान करू नका आणि तीन, प्रत्येक काही सेकंदांनी हलकी विश्रांती घ्या. या वयात तीन ते पाच सेकंदांची छोटी विश्रांती ताठरतेला पुन्हा उभारी देते. अनेक दाम्पत्यांना वाटतं की मध्ये थांबणं म्हणजे कमजोरी, पण डॉक्टरांच्या भाषेत ती सुरक्षित चाल असते. यामुळे शरीर न थकता दीर्घकाळ संबंध ठेवू शकतं. आता महत्त्वाचा प्रश्न, साठ नंतर आठवड्यात किती वेळा संबंध ठेवावेत? हा फार मोठा गैरसमज आहे की जास्त केलं तर शरीर कमजोर होतं. खरं उलट आहे. डॉक्टर सांगतात की साठ नंतर संबंध ठेवणं शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतं. रक्तप्रवाह वाढतो, मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि झोप सुधारते. पण हा आनंद घेण्यासाठी प्रमाण महत्त्वाचं आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे सगळ्यात योग्य. यामुळे शरीर थकत नाही, ताठरता मजबूत राहते आणि मनही ताजंतवानं राहतं. जास्त वेळा केल्यास थकवा येऊ शकतो, कारण या वयात स्नायूंना विश्रांतीची वेळ मिळणं गरजेचं आहे. आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर एखाद्या दिवशी शरीर जास्त थकलं असेल किंवा मन अस्वस्थ असेल तर जबरदस्ती करू नका. शरीर आणि मन शांत असताना संबंध ठेवले तर ताठरता जास्त टिकते आणि आनंदही जास्त मिळतो. शेवटी नात्यातील जवळीक कायम ठेवणं हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. या वयात संवाद हा सर्वात मोठा भाग असतो. आपली कमजोरी, तक्रार किंवा भीती मनात न ठेवता पत्नीशी बोला. अनेकदा मनावर दडपण आलं की ताठरता कमी होते. मन शांत असेल तर शरीर आपोआप साथ देते. ह्या सर्व गोष्टी एकत्र आल्या की साठ वर्षांनंतरचं जीवनही तितकंच मजबूत, समाधानकारक आणि आनंदी होऊ शकतं. सातत्य ठेवा, संयम ठेवा आणि शरीराला त्याची लय शोधू द्या. शरीर साठ नंतरही सक्षम असतं, फक्त आपण त्याचा आदर करावा लागतो. मित्रांनो, आता आपण या मालिकेच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येत आहोत. ताठरता वाढवणं शक्य आहे, संबंध योग्य पद्धतीने ठेवणं शक्य आहे, पण सर्वात मोठं काम म्हणजे ती ताठरता कायम ठेवणं. अनेक पुरुष सुधारणा दिसायला लागली की काही दिवसांतच सवयी सोडतात आणि ताठरता पुन्हा कमी होते. डॉक्टर सांगतात की ताठरता ही फक्त एक कृती नाही, ती संपूर्ण जीवनशैलीशी जोडलेली असते. जेव्हा संपूर्ण शरीर व्यवस्थित चालतं तेव्हा ताठरता वर्षानुवर्ष मजबूत राहते. म्हणून आपण आता एक एक गोष्ट खोलात समजून घेऊ.
सुरुवात करूया रक्तप्रवाह वाढवणाऱ्या पदार्थांपासून. साठ नंतर शरीरात रक्तगुठळ्या जमा होण्याचा धोका वाढतो. रक्तवाहिन्या घट्ट होत जातात आणि लिंगाकडे जाणारा मार्ग अरुंद होऊ लागतो. हे टाळण्यासाठी रोजच्या आहारात तीन गोष्टी असणं अत्यावश्यक आहे: उबदार मसाले, पचन वाढवणारे पदार्थ आणि शुद्ध चरबी. उबदार मसाल्यांमध्ये आले, दालचिनी, लवंग आणि मिरी हे सर्वात उपयोगी आहेत. हे मसाले शरीरातील थंडपणा कमी करतात, रक्ताला उष्णता देतात आणि संपूर्ण शरीरातील वाहिन्या नैसर्गिकरित्या खुल्या ठेवतात. अनेक पुरुषांना थोडीशी ऊब वाढली की ताठरता आपोआप सुधारते. दुसरी गोष्ट म्हणजे पचन वाढवणारे पदार्थ. भेंडी, मेथी, तीळ, तूप, मूग, आवळा, लसूण आणि जिरे हे पदार्थ शरीरातील कचरा दूर करून रक्त शुद्ध करतात. शुद्ध रक्त म्हणजे जास्त ऊर्जा आणि जास्त ताठरता. तिसरी गोष्ट म्हणजे शुद्ध चरबी. गाईचं तूप, बदाम, अक्रोड, भोपळ्याच्या बिया या पदार्थांमुळे शरीरातील कोरडेपणा कमी होतो, पेशींना बळ मिळतं आणि सांधे सैल होतात. पण सगळ्यात मोठा परिणाम दिसतो तो लिंगाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांवर. जेव्हा शरीरात उष्णता, सैलता आणि शुद्ध रक्त असतं, तेव्हा ताठरता आपोआप दीर्घकाळ टिकते. आता पाहूया टाळायच्या चुका. साठ नंतरची सर्वात मोठी चूक म्हणजे थंड अन्न. रात्री दही, बर्फाची गोटाची पेय, अति थंड पाणी, आईस्क्रीम, पांढरी साखर आणि जास्त गव्हाची पोळी हे सर्व रक्तवाहिन्या घट्ट करतात. जेव्हा रक्त थंड होतं, तेव्हा ताठरता अर्ध्यातच कमी होते. दुसरी चूक म्हणजे रात्रभर जागरण. साठ नंतर झोप ही औषध असते. झोप कमी झाली की शरीरात ताण वाढतो, ताण वाढला की ताठरता कमी होते. म्हणून कधीही रात्री उशिरापर्यंत ताण घेऊ नका. तिसरी चूक म्हणजे मनावरचा भार. ताठरतेवर मानसिक अवस्थेचा सर्वात मोठा प्रभाव असतो. राग, असुरक्षितता, भीती, अपमानाची भीती हे सर्व थेट ताठरता कमी करतात, कारण शरीर ताण घेतं आणि रक्तप्रवाह चुकीच्या दिशेने जातो. म्हणून या वयात सर्वात महत्त्वाचं आहे मन शांत ठेवणं. दररोज दहा मिनिटं डोळे बंद करून शांत बसल्यास मनातील ताण काढून टाकला जातो. आता सुरुवात करू रोजची दिनचर्या, जी ताठरता कायम ठेवते. सकाळी उठल्यावर दोन मिनिटं खोल श्वास घ्या. नाकातून श्वास घेऊन पोट फुगवा आणि हळूहळू सोडा. यामुळे रात्री जमा झालेला ताण दूर होतो. नंतर पाच मिनिटं हलका व्यायाम. पाय हलवणे, कमरेला गोल फिरवणे आणि दोन्ही हात वर ताणून शरीर लांब करणे. हा व्यायाम रक्तवाहिन्या उघडतो आणि संपूर्ण शरीराला जाग आणतो. नाश्त्यात उबदार पदार्थ, उकडलेलं मूग, थोडं तूप, आले घातलेलं कोमट पाणी. दुपारी हलकं जेवण, रात्री जड जेवण नाही.
रात्री झोपण्यापूर्वी एक छोटी सवय अत्यंत महत्त्वाची आहे: पोटाभोवती आणि खालच्या पाठीभोवती हलका गरम कपडा ठेवणे. या उष्णतेमुळे रक्तवाहिन्या सैल होतात आणि झोपेदरम्यान शरीर स्वतःची दुरुस्ती करते. ज्यांना रात्री ताठरता कमी होते, त्यांना हा उपाय खूप लाभदायक ठरतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे पाणी पिण्याची सवय. वय साठ नंतर तहान कमी लागते, पण शरीराला पाणी तितकंच लागतं. पाणी कमी झालं की रक्त घट्ट होतं आणि ताठरता कमी होते. दिवसातून सहा ते सात वेळा थोडं थोडं पाणी प्या. एकदम जास्त पाणी पिणं गरजेचं नाही. आता शेवटची पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आत्मविश्वास. अनेक पुरुषांना वाटतं की मी वयस्क झालोय, माझ्यात ताकद नाही. पण डॉक्टर सांगतात की शरीर सत्तर ते ऐंशी वर्षापर्यंत पूर्ण क्षमतेने काम करू शकतं. फक्त आपण योग्य सवयी ठेवायला हव्यात. वय हा रोग नाही, वय हे फक्त आकड्याचं नाव आहे. तुमच्या रक्तप्रवाहात ऊर्जा असेल तर ताठरता कायम राहते आणि जीवन पुन्हा तेज होऊ शकतं. म्हणून मनात एक गोष्ट घट्ट ठेवा, मी अजूनही सक्षम आहे. शरीर तुमच्या विचारांना मानतं. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला की शरीर दुप्पट बळाने चालू लागतं. या तिन्ही भागात सांगितलेल्या सवयी, उबदार अन्न, खोल श्वास, हलका व्यायाम, योग्य पद्धतीने संबंध बांधणे, मन शांत ठेवणं, या सगळ्या एकत्र काम करतात आणि ताठरता कायम ठेवतात. सातत्य ठेवा, मनावर ताण ठेवू नका आणि शरीराला त्याची योग्य काळजी द्या. तुम्ही कितीही वर्षाचे असलात तरी ताठरता मजबूत होऊ शकते आणि संबंध परत आनंददायी होऊ शकतात.
मित्रांनो, साठ नंतर शारीरिक संबंध ठेवणे हे शरीरासाठी नुकसानकारक नाही. उलट योग्य पद्धतीने केल्यास ते रक्तप्रवाह वाढवते, मन शांत ठेवते, नैराश्य कमी करते आणि नात्यातील जवळीक कायम ठेवते. आपण आज बोललेले उपाय, सवयी आणि बदल हे जर सातत्याने केले तर ताठरता, ऊर्जा आणि संबंधातील आत्मविश्वास काही दिवसांत परत येतो. लक्षात ठेवा, वय नाही, सवयी ठरवतात तुमची क्षमता. शरीराशी योग्य वागलं तर साठ नंतरही खेळ तितकाच मजबूत राहतो. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि साठ नंतरच्या आरोग्य आणि शारीरिक संबंधांवरील महत्त्वाची माहिती नियमित मिळत राहावी म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, मजबूत रहा, आत्मविश्वासाने जगा.